हाय फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आता आंब्याचं सीझन चालू आहे. आपण साली तुम्ही पाहू शकता, आंबा चिरला किंवा रस केला तर साली आपण टाकून देतो. त्याचा एक फायदा आपण चेहऱ्यासाठी बघूया. स्वच्छ चेहरा धुवून घेतलेला आहे आणि साली अशा फिरवायच्या गोल राऊंडमध्ये. चेहरा खूप छान होतो, मऊ होतो. तुम्हाला रिझल्ट आता दाखवेनच. black heads, डोळ्याखाली काळं, नाका इथलं black heads सगळं निघून जातं. तुम्ही कंटिन्यू 8 दिवस जर केलं तर खूप छान रिझल्ट येतो तुम्हाला. पाहू शकता, स्वच्छ चेहरा धुतलेला आहे मी. एका नॅपकिनने कॉटनच्या पुसून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, जे पिंपल्स ते उठतात ते पण निघून जातात. मला आता उठायची सुरुवात झालेली आहे. हे 8 दिवस जर कंटिन्यू केलं ट्रीटमेंट तर पिंपल्स जातात, ब्लॅक हेड जातात, डोळ्याखालचं काळं निघून जातं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ माझा? लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय जिनेंद्र.